आपलं महाराष्ट्रातील भाजपचे नेते कुचकामी आहेत म्हणून त्यांना आबासाहेब दानवे विरोधी पक्षनेते की भाजपचे महाराष्ट्रातले नेते कुचकामी आहेत, त्यामुळे त्यांना केंद्रातले नेते प्रचारासाठी आणावं लागत आहे.
असं आहे की निवडणुकीच्या काळात आरोप प्रत्यारोप होत राहतात. दानवेंच्या या वक्तव्याला मी फारसं महत्व देत नाही. आगामी काळातल्या निवडणुकीचे निकालच सांगणार आहेत की जनतेचा कौल हा महायुतीच्या बाजूने, म्हणजेच भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना त्यांच्या बाजूने राहणार आहे. आता वक्तव्य असं आहे की मला हे सांगा, मग त्यांच्या सभा ज्या इंडियाच्या होतात किंवा अन्य होतात त्यांनाही गरज का भासते? या आरोपात काही तथ्य नाहीये. सगळ्याच नेत्यांना राज्यभर देशभर फिरावं लागतं आणि निवडणुकीचा प्रचाराचा भाग आहे. त्या कुठल्याही नेत्याला आणणं, पाचारण करणं काही चुकीचं नाही.
आज शिवतीर्थावरती राज ठाकरे यांची सभा पार पडत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष त्यांच्या सभेकडे लागले. काय वाटतं आपल्याला?
तर निश्चित मला वाटतं मधल्या काळात ते अमित शहा साहेबांना भेटले होते. त्यांच्या भेटीनंतर मला अपेक्षा आहे की त्यांचं समर्थन बहुधा भाजप आणि मित्रपक्षांच्या बरोबर राहील अशा प्रकारच्या अपेक्षा मला करायला हरकत नाही.
अ, राज्यातील निवडणुका ह्या मोदी विरुद्ध ठाकरे अशा आहे असं संजय राऊत म्हणतात आहे तसं.
तर देशातली निवडणूक मोदींविरुद्ध कोणीच नाही अशाच प्रकारची निवडणूक आहे. विरोधी पक्ष हतबल आहे, नेतृत्वाचा अभाव आहे. महाराष्ट्रातल्या जागा वाटप जर ते पाहिल्या तर काँग्रेसला फक्त सतरा जागा, एवढी केविलवाणी परिस्थिती काँग्रेसची कधी झाली नव्हती. पारंपरिक सांगलीची जागा, पारंपरिक भिवंडीची जागा, या सगळ्या जागा चांगल्या जागा सोडून देण्यात आल्या आहेत आणि काँग्रेसची बोळवण फक्त सतरा जागेवर होते आहे. याचा अर्थच असा आहे की नेतृत्व महाराष्ट्राला किती कमकुवत आहे हे स्पष्ट होत आहे.
सांगलीच्या जागेवर असं वाटतंय का की अ, काँग्रेस त्या ठिकाणी कमकुवत पडली त्यांचं अ,
काँग्रेस कमकुवत नव्हती त्या ठिकाणी, काँग्रेसचं नेतृत्व आज राज्यामध्ये ते कमकुवत आहे, त्याचा परिणाम आहे.
अ, एकेकाळी एकनाथ खडसे यांना अ, ज्या पद्धतीनं आरोप करण्यात आलेले होते की एक- एकनाथ खडसे हे भिजलेला दिवा आहेत आणि आज आज त्या भिजलेल्या दिवाला भाजपामध्ये घेण्यासाठी तयारी दाखवलेली आहे.
राजकारणामध्ये कोणी भिजत नाही आणि कोणी लागत नाही. राजकारणामध्ये जनता ज्याच्या मागे आहे त्याचा दिवा पॉवरफुल होतो.